गृहमंत्री अमित अमीषा यांनी मंगळवारी राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या आक्षेप वक्तव्यावर बुधवारी संसदेत जोरदार पडसाद उमटली अमित शहा यांच्या या वक्त्यावर देशभरातून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहेत विशेषतः आंबेडकर अनुयायांकडून यावर तीव्र आक्षेप घेत आंदोलन केले जात आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केल्या गेलेल्या टिप्पण्यांमुळे शहा यांच्या विरोधात आंबेडकर अनुयायी रस्त्यावर उतरले आहेत बुधवारी कल्याण बाबासाहेब आंबेडकर उद्यानापर्यंत हजारोच्या संख्येने आंदोलकांनी मोर्चा काढला या मोर्चात आंदोलकांनी अमित शहा मुर्दाबाद आणि निमका पत्ता कडवा हे अमित शहा भडवाहे अशा जोरजोरात घोषणाबाजीने परिसर दनानून गेला आंदोलकांनी गृहमंत्र्याच्या वक्तव्याच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त केला शहा यांच्या वक्तव्यानंतर उभ्या असलेल्या गटांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले आहे आणि यावरून आंबेडकर अनुयायांच्या भावना भडकल्या आहेत अमित शहा यांच्या वक्तव्याने देशभरात असंतोष निर्माण झाला आहे आता पाहणे महत्वाचे ठरले की सरकार या संदर्भात काय भूमिका केली आज दोन दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे व्यक्त जे भाषण केलं ते अतिथे दुर्दे दुर्दैवी आहे आज आम्ही इथं आंबेडकरी अनुयायी सगळे मिळून विरोधात एक आंदोलन केलेलं आहे व आम्ही देशाचे गृहमंत्री यांना एक आवर्जून सांगतो यापुढे जर बाबासाहेबांबद्दल जर असे काही व्यक्तव्य केलं तर आम्ही तुम्हाला त्या गादीवरनं हटवल्याशिवाय राहणार नाही हे छत्रपतींचे राज्य आहे बाबासाहेबांनी जे संविधान तुम्ही त्या संविधानात चालताय त्यामुळे खबरदार जर यापुढे बाबासाहेबांचे असे जर व्यक्त केले तर आम्ही शांत बसणार नाही देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये दे। आणि देशाचे गृहमंत्री एक जबाबदार मंत्री, मंत्री। विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत एकेरी भाषेत जो शब्द प्रयोग करण्यात आला बाबासाहेब आंबेडकरांना च्या विचारावर सभागृह चालतो संविधानाच्या अनुषंगाने सभागृह चालतो आणि संविधान निर्मात्याच्या बाबतच असं अर्वोच्च भाष्यात एकेरी शब्दात शब्द प्रयोग करणे ही देशासाठी अत्यंत निंदनीय लाजस्वत गोष्ट आहे आणि अशा ह्या मनोवादी आम्ही शहाचा आम्ही कल्याणवासियाच्या वतीने आंबेडकरी जनतेच्या वतीने मानवच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत सगळ्यात महत्वाचं की हा आर एस एसचा सुपागिंटा दिसून येत आहे आणि म्हणून खरे अर्थाने आता हे जे परभणीचं प्रकार घडलं हे त्याचबरोबर आणि सरपंचावर सुद्धा निर्गुण हत्या झाली याचा अर्थच असा आहे की बहुजन समाजाला टार्गेट करण्याचं षडयंत्र हे सरकार करू पाहत आहे असं एकंदरीत चित्र दिसतंय आणि म्हणून खऱ्या अर्थाने कायदा कायद्याचं राज्य कायद्याचं देशा भावो देशा राज्य देशामध्ये निर्माण व्हावं ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी सातत्याने मांडली आणि बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेच्या शेवटच्या भाषणात म्हणालेत की मी या देशाची राज्यघटना करून निर्माण केलेली आहे आणि अत्यंत चांगली संविधान तयार केलेलं आहे परंतु राज्यकर्ते जर नाकर्तेपणाने काम करत असतील तर या संविधानाचा अर्थ राहणार नाही खऱ्या अर्थाने तीच परिस्थिती या देशामध्ये आमिषाने घडवून दाखवलेली आहे आणि आज बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा सन्मान जगाच्या पातळीवर होत आहे आपण परवा अमेरिकेला बघितलं अत्यंत सर्व देशामध्ये बाबासाहेबांच्या संविधानाचा आदर केला जातो परंतु अमित शाह सारखा मनोवादी सडक्या मेंदूचा गृहमंत्री नालाय गृहमंत्री त्याच्याकडून हा अनुद्गार काढणे ही अत्यंत निंदनीय बाब आहे आणि म्हणून आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो जय भीम जय शिवराय जय आहे अमित शहाने जे शब्द बोललेले आहेत आता विराट कोहली सांगितलं तेच बोलण्यात काही अर्थ नाहीये पण या अमित शहाचे समाजाने जीप कापायला पाहिजे जीप तर त्याला सुधारल्याच जर कल्याण कल्याण डोंबिलीमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये अमित शहा किंवा पंतप्रधानांनी जर या ठिकाणी जर प्रवेशाला कोणताही कार्यक्रम असेल तर या ठिकाणी बौद्ध समाज बहुजन समाजच्या वती फळेशे आंबेडकर विचारांच्या वतीने त्यांना काळे झेंडे काढून दाखवून त्यांचा निषेध केले येईल कारण का आजचा दिवस हा जो झालेला आहे तो, तो अतिशय भयानक आहे आणि यापुढे आम्ही शाळा सुद्धा जोडे मारायचा कार्यक्रम झालेलाच आहे तिथे त्याचा कटआउट लावलेला आहे आणि यापुढे आम्ही सुद्धा पोलिसांचे आभार मानतो त्यांनी जर परवानगी आम्हाला दिली नसती तर कल्याण आम्ही बंद केला असत पोलिस समंजस आहे आम्ही समंजस आहोत म्हणून पोलिसांचा आभार मानतो